मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते तौरल इंडियाच्या सुपा प्लांटचे उद्घाटन. भरत गीते यांची माहिती. बाराशेहून अधिक रोजगारांच्या संधी उपलब्ध होणार. पुणे अहिल्यानगर अॅल्युमिनियम सँड कास्टिंगमध्ये देशातील अग्रगण्य असलेल्या तौरल इंडियाच्या सुपा येथील उत्पादन प्रकल्पाचे उद्घाटन राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते होणार आहे. सुपा एमआयडीसी अहिल्यानगर येथे येत्या रविवारी दिनांक आठ फेब्रुवारी सकाळी दहा वाजता हा उद्घाटन सोहळा पार पडणार आहे, अशी माहिती अॅल्युमिनियम मॅन ऑफ इंडिया व तौरल इंडियाचे संस्थापक भरत गीते यांनी पुण्यात पत्रकार परिषदेत दिली. प्रसंगी कॉर्पोरेट कम्युनिकेशन्सचे सहाय्यक व्यवस्थापक निलेश जायभाये व ब्रँड कम्युनिकेशन्सचे संचालक धर्मेश दवे उपस्थित होते. भरत गीते म्हणाले, आत्मनिर्भर भारताचे ध्येय घेऊन सुरू केलेल्या तौरल इंडियाने चाकणनंतर आता दुसरा उत्पादन प्रकल्प सुपा एमआयडीसीमध्ये उभारला आहे. या प्रकल्पामध्ये अत्याधुनिक अॅल्युमिनियम सँड कास्टिंग उत्पादन होणार आहे. हा प्रकल्प अहिल्यानगर जिल्ह्यासाठी एक महत्त्वाचा औद्योगिक टप्पा ठरणार असून परिसरातील आर्थिक विकासाला नवे बळ देणारा आहे. तसेच या उत्पादन प्रकल्पामुळे बाराशेहून अधिक रोजगार संधी निर्माण होणार आहेत.
अ, दिनांक आठ फेब्रुवारी रविवारी सकाळी साडेदहा वाजता माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते तौरल इंडियाच्या दुसऱ्या प्लांटचं उद्घाटन होत आहे. हा ॲल्युमिनियम कास्टिंग ॲल्युमिनियम सँड कास्टिंगचा प्लांट आहे, जो चाकणनंतर आपण दुसऱ्यांदा ग्रामीण भागामध्ये काढण्याचं ठरवलं. अहिल्यानगरमधील सुपा ह्या भागाचा मी सिलेक्शन केलं, कारण उद्योगाचं विकेंद्रीकरण झालं पाहिजे, ग्रामीण भागात सुद्धा उद्योग गेला पाहिजे, हा माझा मानस होता. त्याचबरोबर अहिल्यानगर सारख्या भागामध्ये रोजगार निर्मिती, तिथे पुन्हा नंतर स्किल डेव्हलपमेंट चांगली व्हावी. ही एक आंतरराष्ट्रीय कंपनी माझ्याबरोबर भागीदारीमध्ये आहे, एक जर्मन कंपनी आहे. त्यामुळे इथे जी प्रोडक्ट ॲल्युमिनियम कास्टिंगची जी प्रोडक्ट होतात ती संरक्षण, त्याचबरोबर ऊर्जा, आरोग्य, मरीन, रोबोटिक, ऑटोमोटिव्ह अशा अनेक क्षेत्रांमध्ये दिली जातात आणि भारताला आत्मनिर्भर करण्यासाठी, आयात मुक्त करण्यासाठी बरीचशी प्रोडक्ट आपण आजपर्यंत डिफेन्समध्ये सारथ टँक, रेल्वेमध्ये अमृत भारत अशा अनेक उपक्रमांमध्ये आपण काम केलेलं आहे. तर या अशा सेल्फ रिलायन्स किंवा आत्मनिर्भर भारत करणाऱ्या कंपनी आज अहिल्यानगरमध्ये येते, तर ते तेथील लोकल किंवा स्थानिक लोकांकडनं याची चांगली प्रशंसा होत आहे. म्हणजे समाज सुधारक आपले अण्णा हजारे असतील, यांनी सुद्धा त्याची प्रशंसा केलेली आहे. या कार्यक्रमासाठी माननीय मुख्यमंत्र्यांबरोबर उद्योगमंत्री श्री उदय सामंत, त्याचबरोबर पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील हे सर्वजण उपस्थित राहणार आहेत. आज पुणे आणि पिंपरी चिंचवडमधील बरीचशी मंडळी, नवनिर्वाचित नगरसेवक पण तिथे कार्यक्रमाला येणार आहेत, कारण माझी बरीचशी मित्रमंडळी पण त्यामध्ये आहेत. तर माझी आपल्याला सर्व पत्रकारांना पण विनंती आहे की आपण सुद्धा रविवारी वेळ काढून सकाळी दहा वाजता प्रोग्रामला यावं. धन्यवाद.
सह पारस मुथा यांचा रिपोर्ट.